इंदुरीकर महाराजांनी लेकीचा sakharpuda केला आणि तो चर्चेचा विषय झाला. साखरपुड्यावर एवढा खर्च का केला, स्वतः इंदुरीकर महाराजांनीच सांगितलंय. हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख म्हणजेच indurikar maharaj. indurikar maharaj नेहमीच आपल्या कीर्तनामुळे चर्चेत असतात. विनोदी शैलीत कीर्तन करून समाज प्रबोधन करणारे indurikar maharaj सध्या मात्र मुलीच्या साखरपुड्यामुळे चांगले चर्चेत आहेत. मुलीच्या साखरपुड्यात केलेल्या खर्चामुळे त्यांच्यावर काहीशी नाराजीही व्यक्त केली जाते. पण आता याच सर्व गोष्टींवर इंदुरीकर महाराजांची बाजूही समोर आली आहे. महाराज नेमकं काय म्हणालेत आणि हा सगळा विषय नेमका चर्चेत का आलाय, हेच सगळं या व्हिडिओतून जाणून घेऊयात. घडलं असं की इंदुरीकर महाराज यांची लेक ज्ञानेश्वरी देशमुख यांचा sakharpuda संगमनेर शहरात पार पडला. पुण्यातल्या जुन्नरचे रहिवासी असलेले साहिल चिलाप यांच्याशी त्यांचं लग्न ठरलंय. साहिल चिलाप हे उच्च शिक्षित असून ते व्यावसायिक आहेत. गावाकडे त्यांची मोठी बागायती शेती सुद्धा आहे. लग्न साधं केलं तरी मुलं होतात असे उपदेश देणारे इंदुरीकर महाराज आपल्याच मुलीचा sakharpuda मात्र जोरात करतात, अशी टीका इंदुरीकर महाराज यांच्या मुलीच्या sakharpuda समारंभानंतर होते. जसे उपदेश देतात तसे वागले असते तर मुलीच्या साखरपुड्यात लाखो खर्च झाले नसते, असं म्हणत वारकरी संप्रदायातल्या मंडळींनी सुद्धा महाराजांवर काहीशी नाराजी व्यक्त केली होती. संगमनेरच्या वसंत लॉन्समध्ये फुलांनी सजवलेल्या महागड्या गाडीत सनरूफमधून बाहेर येत इंदुरीकरांच्या लेकीनं एंट्री केली. त्या गाडीसमोर ओपन जीप आणि मागे मोठ्या गाड्यांचा ताफा होता. स्टेजवर फॅन्सी स्टाईलनं फोटोशूटही झालं आणि बड्या मान्यवरांनी आशीर्वादही दिले. यावरच सोशल मीडियावरून लोकांकडून टीका होताना दिसते, तर दुसरीकडं वारकरी संप्रदायातून सुद्धा यावर नाराजी व्यक्त केली गेल्याचं दिसलंय. विशेष म्हणजे डबेवाला संघटनेचे अध्यक्ष सुभाष तळेकर यांनी यावर दिलेली प्रतिक्रिया काल चांगलीच व्हायरल झाली. मात्र आता याच प्रकरणावर इंदुरीकर महाराजांची बाजूही समोर आली आहे. कार्यक्रम एवढा मोठा का केला हे त्यांनी sakharpuda समारंभातच सांगितल्याचा एक व्हिडिओ सध्या समोर आलाय. यामध्ये निवृत्ती महाराज इंदुरीकर नेमकं काय म्हणतायत ते जाणून घेऊयात. वीस वर्ष लोकांनी नावं ठेवली तेच सहन करतोय, पण आता इथून पुढे विशिष्ट व्यक्तींचा सत्कार करायचा नाही असा बदल करायचा ठरवलाय. सत्कार करायचाच तर सगळ्यांचाच, नाहीतर एकाचाही नाही. एवढ्या मोठ्या पद्धतीने sakharpuda हा तुम्हाला दाखवण्यासाठी केलाय की आपण बदल करू शकतो, बदल करण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. जेवण महाराष्ट्रीयन पद्धतीने ठेवलंय, चायनीज वगैरे आपल्याकडे चालणार नाही. त्याच्यासाठी आठ दिवस वाद केला, पण जेवण महाराष्ट्रीयन ठेवलं. जेवण वाढणाऱ्यांचा ड्रेस हा वारकऱ्यांसारखा ठेवला. सगळ्यांना समान वागणूक आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुणालाही खुर्ची नाहीये, फक्त ज्यांना आजार आहे त्यांनाच खुर्चीवर बसवलंय. वारकरी संप्रदायाने जगाला एकात्मता आणि संघटन कौशल्य शिकवलंय. कुणाला कमी पाहिलं नाहीये, कुणाची स्तुती केली नाहीये, कुणाची निंदाही केलेली नाहीये. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, लोकांच्या आशीर्वादानं इथपर्यंत आलोय, असं स्पष्टीकरण इंदुरीकर महाराजांनी दिलंय. एकूणच त्यांच्या या भूमिकेतून त्यांनी केलेला बदल हा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी हा कार्यक्रम मोठ्या पद्धतीने केला असं त्यांचं म्हणणं असल्याचं दिसतंय. महाराजांच्या मुलीच्या sakharpuda समारंभात मोठ्या प्रमाणावर खर्च करण्यात आल्यानं सोशल मीडियावर चांगली चर्चा रंगली होती. त्यानंतर आता त्यांच्या हा स्पष्टीकरणाचा व्हिडिओ सुद्धा तेवढाच व्हायरल होतोय. तसंच इंदुरीकर महाराजांनी आपल्या लेकीच्या sakharpuda समारंभानिमित्त पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक लाख अकरा हजार रुपये मदतही केली आहे. निवृत्ती महाराज देशमुख यांच्या मुलीचा sakharpuda आणि त्याबद्दल त्यांची ही भूमिका यावर तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Lokmat पाहत रहा.